रियाजेश पाटील सोनारपाडा आणि सुरेश शेठ सावंत असतील, वैभव असतील, कासवाडे फॅन्स क्लब असतील, बादशाची जी सगळी टीम आहे, तुम्हाला नक्कीच अखंड महाराष्ट्र तुम्हाला ही दावण नाव करताना तुम्हाला दिसेल. नियोजन करतो, पण बऱ्यापैकी पैरा आम्ही सांगत नाही. काय होते, आता माणसं म्हणतात की पैरं फुटले होतं, पण तशी काय अडचण नाही. परंतु काय होते, थोडं लोकांचा पण काय काय बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतोय.
पेडगावच्या मैदानावर आदत हिंदकेसरी मैदान आणि आदत हिंदकेसरी मैदानावर मित्रांनो गटाला चार गाड्या राहिल्या. राहुल आप्पा गोरे, शिवा फॅन्स बिदाल यांच्या नियोजनात मित्रांनो, आणि त्यातल्या दोन फायनल राहिल्या. आप्पा, कसं नियोजन झालं काय?
खरं तर नियोजन म्हणजे नियोजन आपल्या अगोदर झालेली ती बैलांची. खरं तर आपल्याला जोकरचा आणि शिवाचा आशीर्वाद आपल्याला लाभले त्या बैलांना, कारण की त्या आज बैल आपल्यात नाहीत. त्या बैलांमुळं, त्यांच्या आशीर्वादामुळेच आज दोन गाड्या राहिल्या. चार गाड्या होत्या गटाला, परंतु दोन गाड्या एकदम टाकाटाकीमध्ये सेमील त्या गाड्यांनी मार खाल्ला. अर्ध्या अर्ध्या फुटात मला त्या गाड्यांनी मार खाल्ला.
ते दोन गाड्या पण दोन नंबरच होत आले होय.
हो, दोन नंबर. ती गाडी उलट एक गाडी तर एक छकड्यानंतर सेमी काढावा होता, पण ती गाडी खालनं सुट्टी व्हायला आणि गाडी मागं सरायला एक टाइम झालं, त्यामुळे ती गाडी थोडी हारली खाली मागं, नाही तर ती गाडीनं पण अंतराने सेमी काढला आता.
आज मैदानात फक्त तुमचं तुमचं नाव ऐकत होतो, सोनारपाडा आणि बिदाल. आणि हे बैल कुठला आहे ह्यो?
हा चेडा आहे सुरेश शेठ सावंत, अशोक सावंत आणि वैभव डेंबरे, असं म्हणजे यांचा कासरवाडीचा ग्रुप आहे, त्या सगळ्यांचाच हा चेडा आहे. एकत्र सगळ्यांनी म्हणजे या बैलांना आम्ही असं कोण मालक नसते, सगळीच मालक आहेत या बैलात. म्हणजे जेवढी पोरं बरोबर असतात ते सगळीच मालक आहेत या बैलांची. आणि अतिशय चांगला खोंडा आणि आतापर्यंत बराच मैदानात राहिलाय आणि बराच जाण्याला ह्या बैलासाठी मी पायराला पण फोन केला होता, त्यामुळं परंतु आज बैलांना पण दाखवले. त्या दिवशी पण बैल राहिला. आता 7-8 मैदान बैल राहतोय जाईल त्या मैदानात.
बादशावर कुठलं वासरू होतं?
बादशाह बरोबर चोराडचा मला वाटते ह्यो पायरा केलता मी, जुगार पायरा केलता, चोराडला एक नंबर केलता. बादशाला बरेच पैरे आले होते, परंतु कोणालाच माहित नव्हता पायरा काय, मालकाला पण माहित नव्हता पायरा काय, जो मूळ मालक आहे त्यांना पण माहित नव्हता पायरा, कारण आपण पैरं बऱ्यापैकी अगोदर कोणाला सांगत नाही. आणि रात्री पण नियोजन चाललेलं माझं, म्हणजे याच्यामध्ये बकासूर टाकायचा, पण त्यांचा ते पायरा अगोदर झाल्यामुळं थोडं हे झालं, परंतु चांगली गाडी पाहिली ही आणि चेडा आणि संग्रामच्या छोट्यानं गाडी चांगली आणली आणि ती गाडी साहिल ड्रायव्हर आणली.
हे अजून किती दिवस दात नाही लावणार हो?
अजून 6 महिने दात नाही लावणार.
आता किती वय किती आहे?
आता 2 वर्ष वय आहे.
24 महिन्याचा आहे मित्रांनो. 24 महिन्यात काय काय दुषी होती ती, पण हे अजून आदत आहे.
अजून 6 महिने तरी दात नाही लावणार.
अजून कवळं दात आहेत.
हो.
कुठनं घेतलं वासरू हे?
ही डिस्कळ मधनं.
कितीला घेतलं काय?
ही 1,10,000 रुपयाला घेतली. एक वर्ष झालं.
1,10,000 वासरू आहे मित्रांनो. आप्पाच्या नियोजनात कधी आलं कसं?
आप्पाजी आमच्या सगळ्यांच्या नियोजनात असत. म्हणजे आता 5-6 महिने झालं आप्पा आम्ही सगळ्यांच्या नियोजनात पळतो. आणि
शाहरुख इनामदार निगडी आणि शाहरुख मुलानी ही दोन माणसं आता कंटिन्यू आम्ही म्हणजे चर्चा करतो. म्हणजे मी माझा त्यांना 2 दिवसांनी एक फोन असतोय की कुठला बैल कुणाबरोबर पळवायचा. शाहरुख इनामदार, शाहरुख मुलानी आणि आमची जी सगळी टीम आहे आम्ही एकत्र करून नियोजन करतो. पण बऱ्यापैकी पहिरं आम्ही सांगत नाही. काय होते आता माणसं म्हणतात की पहिरं फुटले होतं, पण तशी काय अडचण नाही. परंतु काय होते थोडं लोकांचा पण काय काय बघण्याचा दृष्टिकोन वेगळा राहतोय, त्यामुळे काय काय गोष्टी त्रास काय काय जण पहिरं फोडायचा प्रयत्न करतात. त्यामुळं पण खोंड भविष्यात पण खोंड एक नंबरमध्ये पळेल. ह्याच्या अगोदर पण खोंड एक नंबरमध्ये पळत होता, परंतु चांगली आपल्याला साथ देतात शाहरुख आणि त्यांची सगळी टीम.
सर्जाचं काय झालं?
सर्जाचं पण थोडक्यात मार खाल्ला, परंतु काय ते अजून त्याचं वय नाही पळायचं खोंडाचं, आणि त्याच्या पायाला पण लागले त्या दिवशी एक्का बरोबर पाहिला, अंतरानं गट काढलेला, पण त्यानंतर पुढं पळून आल्या पायाला लागलं, त्यामुळे खोंड तो जरा आजारीच आहे अजून.
मला सांगा, ही टीम तुमची माग एवढी उभी केली, तुम्हाला वाटतं शर्यत क्षेत्रात तुम्ही पाऊल ठेवला 2000 कितीला, एक मला वाटतं 2 वर्ष झाले असतील, 2 वर्ष.
2, 3, 23ला मला वाटते आपण शेतात आलो. म्हणजे आपल्याला काही एवढी माहिती नाही, परंतु आपलं तोंड चांगलं आहे आणि आपण हातापाया पडतो म्हणजे पायऱ्यासाठी. असं आपण आपला जरी आता बादशाह आपल्याकडे आहे, एक नंबर मध्ये बैल पोहतोय, परंतु कधी 3-4 नंबराच्या बैलांना फोन केले आपण डायरेक्ट त्याला कोणाला नाही म्हणत नाही आणि बैल घालतो आपण. सोन्यानं पण आपल्या कोरेगावात एक नंबर केले आपण. दुसऱ्या दिवशी आज त्या मैदानात जेव्हा खोंड कधी पहिलाच एक फेरा काढला त्याला लिहिलं की तो खोंड घेऊन पण काढायला. म्हणजे आपण असं गरीबाचा बैल आणि आहे आणि त्यासाठी आपण हटकत नाही कधी कोणाला की आता आज बाबा चेहरा पाहिलाय, उद्या 3 नंबरातल्या बैलानं बैल मागितला, 4 नंबर मागितला तर त्यांना आपण नाही म्हणत नाही.
देऊया किंवा नियोजन एक होईल का आधी कसं होतोय?
आणि जरी मालकांना जरी आपण म्हणलं ह्यावर पाळा तरी मालक पण कधी कधी काय माहिती नाही म्हणत नाही, ती एका दिवशी गाठाला मार गाडी खाती हे होतं, परंतु नाही म्हणत नाही का तर त्यांची पण बैल असतात, त्यांची पण इच्छा असते किंवा ह्या बैलातनी आपल्याला पळायला भेटावं, त्यासाठी आपण प्रयत्न करत असतोय.
बघा मित्रांनो, कधी कधी असं होतं की एक नंबर मध्ये कंटिन्यू बैल पळतो आणि परत त्या बैलाला ज्यावेळेस आपली पण म्हणजे ऊन आणि वारा म्हणजे काय म्हणतो, ऊन आणि पाऊस, एका दिवशी जर आपल्याला जरी अडचण आली परत तर त्या 3-4 नंबरातला एखादा एक नंबरला आला तर ती आपल्याला बैल देऊ शकतो.
आता ना भाऊ, मोहिल शेटनं त्या बादशाला पहिल्यांदा बकासूर दिला, नंतर आपले जय पवार आहेत त्यांनी सरजा दिला, आणि अजून 2 बैल आहेत त्यांनी आपल्याला बैल दिला. त्यावेळेस त्यांच्या आपण वासराला पहिल्यांदा आपण बादशाह देणार. आता आपण 3-4 मैदान मार खाल्ला ना तरी चालेल, परंतु आपण ज्यांनी आपला बैल उजेड आणा, त्यांनी ज्यांनी आपल्याला बैल दिला ना त्यांना अगोदर आपण त्यांना सांगितलं एवढी 22 तारीख होत्या बैल आपण घेऊन येणार, म्हणजे मोहिलचे मामा असतील, वैभव असतील, आणि त्यांच्यामुळं बादशाह पण उजेड आला त्या बैलामुळं. आणि परंतु आपण त्यांना ज्यांनी ज्यांनी आपल्याला बैल दिला ना ही लोक आहे ती म्हणजे ही आपल्यासाठी देव माणसं आहे ती, म्हणजे बैल असे महाराष्ट्र अखंड पळतात पण त्यांना पैरे होत नाही, ती पायऱ्या यजमानी बैल मार खातात. आज पण आम्ही एक बैल बोलावता नाशिकचा पाकऱ्या म्हणून, आपल्या बैलावर पायरा होता. अतिशय जबरदस्त स्पीड आहे बैलाला. त्या बैलाला जर बैल ज्या दिवशी लागेल ना त्या दिवशी तो बैल मला वाटतं ह्या आपल्या इकडे एक नंबर सगळ्या गाड्या बैल मारल.
तुम्ही मला वाटते बादशाह म्हणला होता की धनभाऊ ही बादशाह जर एका दिवशी म्हणजे चांगला बैल भेटला तर बादशाह काय करू शकतो, आणि ते बादशाहनं करून दाखवलं.
हो,
आणि एक कुठं तर मला वाटतं बैलाची सेवा केली तुम्ही. आता त्याचं
जोकरची सेवा आपण दानाभाऊ जवळपास 8 महिने केली, परंतु तुम्ही आलता त्यावेळेस काय कंडिशन तुम्हाला माहित आहे. मी कर्नाटकच्या पलीकडे जाऊन पण डॉक्टर बोलवलं, परंतु डॉक्टर बोकरे, डॉक्टर विनोद बोराडे पण आज आलते आमचं. तुम्हाला त्यांचा एकदा तुम्ही चेहरा दाखवा, कारण की त्या माणसानं अखंड 8 महिने दानाभाऊ डॉक्टर बोकरे, नंतर आपले कराडचे बल्ला डॉक्टर आहेत, त्यांनी अत्यंत सेवा केली त्या बैलाची. म्हणजे त्यांचा आपण म्हणजे पाय धुवून पाणी पिलं ना तरी त्यांचे आपल्याला उपकार फेटाय नाहीत, एवढी त्या लोकांनी आपल्याला मदत केली. एक एक दोन दोन वाजता ती रात्रीच्या आली. आता बैल तो आपल्यात नाही, परंतु त्याचा आशीर्वाद 100% आपल्यावर आहे.
त्या आशीर्वादावरच एवढी आज मला वाटतं 4 गाड्या राहिल्या, त्यातल्या 2 गाड्या टाकाटाकीत मार खाल्ल्या, 2 गाड्या राहिल्या.
हो, 100%. आणि येणाऱ्या काळात पण आहे ना तुम्हाला रियाजेश पाटील सोनारपाडा आणि सुरेश शेठ सावंत असतील, वैभव असतील, कासोडे फॅन्स क्लब असतील, बादशाची जी सगळी टीम आहे, तुम्हाला नक्कीच अखंड महाराष्ट्र तुम्हाला ही दावण नाव करताना तुम्हाला दिसेल. आपण आता त्यामुळं बघू आता ह्यावेळेस.
आपा तुम्ही एवढं टीम गोळा केली, आज मला सांगा 150-200 पोरं तुमच्या नियोजनात असतील किंवा तुमच्या 150-200 पोरं तुम्ही म्हणजे खांद्याला खांदा लावून, मी तुमच्या मागे म्हणत नाही, खांद्याला खांदे लावून नाही,
ते आपलं भाव आहे, तो आपलं सक्क भाव असल्यासारखं आहे ते, कारण की यांचं काय आपण कोण मालक नाही आणि आपण काय असं नाही बैलगाडी क्षेत्रात, ही आपल्या फक्त प्रेम स्वभावामुळे एकत्र आलेली आमची ही सगळी टीम आहे. आणि ही सगळीच बैलाचा मालक आहे तो, म्हणजे ना सुरेश शेठ एकटं मालक आहे ते, ना राहुल गोरे मालक आहे, ना कोण आहे, सगळीच या बैलाचा मालक आहे. त्यामुळं असं कोण नसतं की खाली नेताना पण कोण पण आमच्यातलं बैल कोण पण सोडतं, कोण पण खाली नेतं आणि कोणी पाणी करतं बैलाला. असं काय नाही की बैलाला आज फायनल बाबा राहिलाय बैल, मग ह्यानं पाणी करा, ह्यानंच करा, हे करा, असं काय नाही. कोणी नवीन माणूस येऊन आपल्या दावणीला कुठलाही बैल सोडून येऊ शकतो. एवढं सगळ्यांचं एकामेकावर प्रेम आहे आणि तेवढे आपले संबंध आहेत. आणि या संबंधामुळेच बैलगाडी क्षेत्रामुळे आज ही आपली ओळख झालेली आहे.
आणि मित्रांनो मला वाटते कोण कोणाच्या नावावर कधी गाडी पळवत नाही, परंतु कसं असतं ह्यांनी मालक म्हणून एक प्रकारे मला सांगा एक नियोजन, आणि तुम्ही पण सर्वसामान्याच्या बैलाला कुठेतरी वर नेलं. आणि कसं होतं अनेक लोक आहेत की बाबा जर चांगला बैल पळला तर ती त्याला म्हणते ती बाबा द्यायचं आहे का, तुम्ही त्या बैलाला चांगलं पैरा टाकून त्याचं नाव केलं आणि त्याच्यासोबत तुमचं नाव ती मला काय सांगताल याविषयी? म्हणजे आजकाल लोक जर लय बैल पळायला लागला तर द्यायचा का विचारतो पहिल्यांदा, पैरा करत नाही कोण.
नाही, आम्हाला तसं कोणी विचारलं नाही द्यायचं आहे का, एक जणांनी विचारलेलं फक्त. आम्ही सांगितलं आम्ही काय बैल देणार नाही, म्हणजे वासरू काय देणार नाही. आणि आम्ही आतापर्यंत राहिलो, ही 2 नंबरातल्या बैल घेऊन राहिलो. ह्या वासरानं ज्याला गुलाल नव्हता त्यांना गुलाल घेऊन दिला. आतापर्यंत
आज चांगलं नियोजन झालं, आज फायनल राहिली गाडी?
आज सलग त्या बैलावर आम्ही तिसरं मैदान आहे राहतो. तिसरं गुलाल ह्या बैलाचा आणि ह्या वासराचा तिसरं मैदान गुलाल आहे आज. आज आम्ही तिसऱ्यांदा फायनल राहिलो त्या बैलावर ही सलग तीन.
तुमचं गाव कुठलं?
कासारवाडी.
कासरवाडी. मित्रांनो, कासरवाडीकरांचा चेडा चेडा डॉन एक आणि शिवा फॅन्स क्लब बिदाल जे शेठ सोनारपाडा यांचं नाव करायला ही बारकी बारकी वासरं मित्रांनो, आदत बच्चे भविष्य काळात अजून आता हिंदकेसरी राहिलेली आहे आदतमध्ये, भविष्य काळात काळ गाजवणार आहे ती.
हो, नक्कीच, कारण सोन्याचा आशीर्वाद आहे ते. सोन्या, जोकर शिवाय या बैलांचा आशीर्वाद आहे ते. त्यांच्या माध्यमातूनच आपण हे करू. आणि महत्वाचं म्हणजे आपण पळताना आपण दोन नंबरच्या पायऱ्यात पोहतो दानाभाऊ. आपण कधी एक नंबरचं, तुम्ही ह्याच्या मुलाखत ऐका, आपण एक नंबरचा बैल मागत पण नाही आणि एक नंबरचा बैल आपण घालत पण नाही वासरांना. जोपर्यंत वासर आपल्या आत जायती तोपर्यंत आपली वासरं दोन नंबरच्याच पायऱ्यात वासरं पळतील.
मित्रांनो बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या बैलगाडी क्षेत्रात अनेक एक नंबरची बैल आहे ती, पण आपण त्याचं दोन नंबर मध्ये नाव घेतोय का? कारण तर ती उजेडात नाही ती, म्हणजे त्यांच्या काका फुगत नाही. त्या 10 मध्ये पळणाऱ्यांच्या काका लगेच फुगते की बाबा बैल मागितले की मग द्यायचा नाही, मग तुमचं हे पाठवा ते पाठवा. पण अंधारातल्या अंधारात पळून गुलाल राहणं ही लई मोठी गोष्ट.
दानाभाऊ, काय माझ्या बैलगाडा क्षेत्रात एवढं वाईट चालले की आज जर गटाला मार खाल्ला चुकून तर दुसऱ्या दिवशी एक नंबर केला तर पायरा सुद्धा तुटतो आपला. क्यायला आज तुम्ही गटाला मार खाल्लाय, मग तुम्हाला एक नंबरचा बैल कसा दिलो? परंतु तुम्ही त्या बैलाचा मागचा इतिहास पण बघा की तो बैल काय आहे काय नाही. काय काय माणसं काय करतात की पायरा तोडतात, बाबा आज एखादा बैल कमी पळाला. परंतु माझं पण बैल मालकांना विनंती आहे की एखादा बैल कमी पळतो म्हणजे थोडं त्याला काय आजार पण असू एका दिवशी आपल्याला पण नाही का, एका दिवशी आपण लांब फिरून आले आपल्याला कणकण येते, त्याचा आपला आळस होतो की त्यावेळेस आपण तेवढं फ्रेश राहत नाही. तसंच बैलांचं पण असते जाणार, असं माझं वैयक्तिक मत आहे.
चला, तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.